नमस्कार, मी ॲस्ट्रो स्मिता गिरी. आज आपण आपल्या घरातल्या आणि व्यक्तींच्या धंदा व्यवसायातून धनप्राप्ती कशा प्रकारे जास्त वाढवता येईल याचा विचार करणार आहोत. आता आपण काम करतो, धंदा करतो, उद्योग करतो आणि नोकरी करतो, हे सगळे कशासाठी करतो की धनप्राप्ती व्हावी म्हणून. मग जेव्हा आपण या चार गोष्टींचा चारही अंगांनी विचार करू त्यावेळेस आपल्याला धनाची वाढ होण्यासाठी काही उपाय करणं गरजेचं असतं. तर ते आपण ग्रह आणि वास्तू या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बारा घरांची एक कुंडली असते आणि त्या कुंडलीमध्ये, नैसर्गिक कुंडलीमध्ये मेष लग्न हे मध्यभागी येतं. जेव्हा मेष लग्न पहिल्या स्थानी येतं त्यावेळेस एक पासून बारा आकड्यांपर्यंत आपण अँटी क्लॉकवाईज लिहायचं, म्हणजे हे बारा हे सगळे ग्रह आपण त्या घरांमध्ये बसवतो. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करताना मेष लग्नाची म्हणजे मेष रास किंवा मेष लग्न म्हणजे एक हा आकडा हा मेष राशीचा आहे आणि बारावा आकडा हा मीन राशीचा आहे. म्हणजे एक मेष, दोन वृषभ, तीन मिथुन, चार कर्क, पाच सिंह, सहा कन्या, सात तूळ, आठ वृश्चिक, नऊ धनु, दहा मकर, अकरा कुंभ आणि बारा मीन. या बारा राशी या चक्रामध्ये बारा घरांमध्ये बसलेल्या आहेत. आणि जेव्हा पहिल्या घरामध्ये मेष राशी असते त्यावेळेस तिला नैसर्गिक कुंडली असं आपण म्हणतो. आता ज्या वेळेस ह्या नैसर्गिक कुंडलीप्रमाणे ज्यांचं ज्यांचं लग्न मेष आहे, म्हणजे पहिल्या घरामध्ये एक आकडा आहे, त्या लोकांच्या धनेश आणि लाभेश. धनेश म्हणजे कोण झाला? वृषभ. दोन आकडा जिथे लिहिलेला आहे तो धनेश म्हणजे तो शुक्र, शुक्राची रास आहे वृषभ. आणि लाभेश, लाभेश म्हणजे शनी, अकरा आकडा जिथे लिहिलेला आहे तो शनी. भाग्येश आणि कर्मेश, भाग्य साथ द्यायला पाहिजे म्हणून नवव्या भागामध्ये नऊ आकडा जिथे लिहिलेला आहे म्हणजे तो गुरु. की भाग्येश आणि कर्मेश, कर्मेश म्हणजे आपण जिथे काम करतो, जो व्यवसाय करतो, जो उद्योग करतो तो कर्मेश, म्हणजे दहा दहा आकडा जिथे लिहिलेला आहे दशमस्थान तो कर्मेश, तो शनी आहे. मग अशा व्यक्तींना जर या चार ग्रहांचं बल जास्तीत जास्त प्राप्त झालं तर जीवनामध्ये त्यांना उत्तम यश मिळेल. आणि यश मिळालं की पैसा मिळतो, पैसा मिळाला की ऐश्वर अनुभवायला मिळतं. तर अशाही लोकांनी त्यांच्या राहत्या घरामध्ये जर यश, कीर्ती, पैसा आणि ऐश्वर मिळवायचं असेल तर उत्तरेमध्ये मोती आणि चांदी, तीस ते पस्तीस ग्रॅम चांदी आणि मोती हे पुरायला हवे.
त्याचप्रमाणे तेव्हा त्यांना हा सुखद अनुभव येईल. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, मग त्यातून होणारा त्रास कमी करण्यासाठी तिथे आपण शिशाच्या धातूच्या नऊ खिळे जर टोकले तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळतो आणि नोकरी आणि उद्योगधंद्यामध्ये अधिकाधिक संधी प्राप्त होतात आणि तिथे कर्तृत्व गाजवता येतं आणि त्यातून यश मिळतं. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा, कारण आम्हाला त्याच्यामुळे नवीन व्हिडिओ करायला प्रोत्साहन मिळतं. तर असंच आपण बारा लग्नांचे या उपाययोजना पाहणार आहोत. तर आज मेष लग्नाची झाली, आपण पुढच्या वेळेस वृषभ लग्नाची घेऊ. त्याप्रमाणे कशा पद्धतीने धनप्राप्ती वाढवता येईल आणि धनप्राप्तीबरोबर यश, उत्कर्ष आणि ऐश्वर प्राप्त होईल याचा विचार करूया. म्हणजे ग्रह आणि वास्तू यांचे उपाययोजना आपण पाहणार आहोत. धन्यवाद. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही जरूर आमच्याशी संपर्क साधा. खाली माझा नंबर दिलेला.